नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक 10 मार्च 2025 रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून, राज्याच्या अर्थमंत्र्यांच्या माध्यमातून राज्याचं बजेट सादर केलं जाणार आहे, अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. मित्रांनो, या अर्थसंकल्पामधून राज्यातील संपूर्ण शेतकऱ्यांना एकच अपेक्षा लागलेली आहे, ती म्हणजे कर्जमाफीची. राज्यातील संपूर्ण शेतकरी राज्य शासनाकडून कर्जमाफी कधी दिली जाते याची आतुरतेने वाट पाहत आहेत. कर्जमाफी होईल का नाही याच्या संदर्भात राज्यातील शेतकऱ्यांच्या मनामध्ये भरपूर संभ्रम आहेत. त्यामुळेच मित्रांनो, मला सुद्धा याच्यावरती काही माहिती देणं खूप महत्त्वाचं वाटलं. नक्की राज्य शासनाच्या माध्यमातून कर्जमाफी दिली जाईल का, शेतकरी कर्जमुक्त केला जाईल का, याच्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी सतत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. त्या संपूर्ण व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन सुद्धा क्लिक करायला विसरू नका आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली तर माझ्या व्हिडिओला एक लाईक सुद्धा करायला विसरू नका. मित्रांनो, 3 मार्च पासून राज्य शासनाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्य सरकारला विरोधी पक्षांच्या माध्यमातून भरपूर योजनांच्या संदर्भात विचारणा केली. राज्य सरकारच्या राबवल्या जाणाऱ्या ज्या संपूर्ण योजना आहेत त्या योजनांचा खर्च कुठे झाला, कशा पद्धतीने झाला, त्या योजना व्यवस्थितपणे राबवल्या जात आहेत का, यावरती विरोधी पक्षांचं लक्ष असतं. मित्रांनो, नवीन योजनाच्या संदर्भात सुद्धा विरोधी पक्षांच्या माध्यमातून विचारणा केली. राज्य सरकारचं आणि विरोधी पक्षाचं जवळजवळ भांडण झाल्याप्रमाणे अधिवेशनामध्ये चर्चा होत असते. आणि मित्रांनो, अशाच पद्धतीच्या चर्चा होत असताना राज्याचे माजी मंत्री तसेच सत्ताधारी पक्षाचे विद्यमान आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या माध्यमातून राज्य सरकारला कर्जमाफी देण्याच्या संदर्भात प्रश्न विचारले. सुधीर मुनगंटीवार यांच्या माध्यमातून कर्जमाफीचा मुद्दा भरपूर प्रमाणात या अधिवेशनात गाजवण्यात आला, पण मित्रांनो, त्यांना पाहिजे तसा प्रतिसाद मिळाला नाही, विरोधी पक्षाचा प्रतिसाद मिळाला नाही. आणि मित्रांनो, राज्य सरकारला विरोधी पक्षाची भीती सुद्धा आता राहिलेली नाही. विरोधी पक्षाच्या माध्यमातून अशा पद्धतीचा कुठलाही प्रश्न उचलला जात नाही, कसलाही जास्त प्रमाणामध्ये विरोध केला जात नाही. मित्रांनो, जर कर्जमाफीच्या संदर्भात प्रश्न उचलला असता, सुधीर मुनगंटीवार यांना प्रतिसाद मिळाला असता तर 100% राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीचा विचार करण्यात आला असता. तसेच विरोधी पक्षानं सुद्धा यावरती जास्त भर दिला असता तर राज्य शासनाच्या माध्यमातून अशा पद्धतीचा विचार केला गेला असता. पण मित्रांनो, आता याची 100% गॅरंटी देता येत नाही, उद्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल किंवा नाही. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून निवडणुकीच्या वेळी अशा पद्धतीचे आश्वासनं देण्यात आलेले होते, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार. पण मित्रांनो, राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून नक्की याच्या संदर्भात काय पाऊल उचलले जात आहेत हे आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, नक्की कर्जमाफी होऊ शकते का, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनात काय आहे ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.